येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
अवकाळी पावसाचा कांद्याला फटका.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चौदाशे पन्नास क्विंटल कांदे आले असून आज ज्या शेतकऱ्यांनी कांदे आणले त्या शेतकऱ्यांना भाव न मिळाल्याने वांदे झाले. गेल्या दोन ते तीन दिवसात अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात पडल्याने आर्थिक नुकसान झाले असल्याने अनेक शेतकरी हताश झाल्याचे दिसून आले. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये Solapur च्या आजूबाजूच्या भागातील शेतकऱ्यांनी कांदा आणला होता. कांद्याची आवक कमी झाल्याने भाव चांगला मिळेल या आशेने कांदा विक्रीसाठी आणला असता सर्वसाधारण शंभर ते अडीचशे रुपये क्विंटल असा भाव मिळाला आहे. खर्च न मिळाल्याने अनेक शेतकऱ्यांवर हात रिकामे हलवत जाण्याची पाळी आली. दिग्गजांचे भवितव्य मतपेटीत बंद. चौथ्या टप्प्यात पाच वाजेपर्यंत राज्यात सरासरी बावन्न पूर्णांक एकोणपन्नास टक्के मतदान. निरा उजवा कालवा फुटल्याने माढाचं राजकारण तापलं. रणजितसिंह मोहिते पाटील आणि उत्तम जानकर गटाचा फलटण कार्यालयावर मोर्चा.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
अरविंद केजरीवाल यांना दिलासा. सुप्रीम कोर्टानं मुख्यमंत्रीपदावरून हटवण्याची मागणी करणारी याचिका फेटाळली. छत्रपती संभाजी महाराज यांची उद्या चौदा मे रोजी आहे जयंती. या निमित्ताने Solapur आतील ठिकठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती उत्सवाला प्रारंभ. मुंबईत तुफान पाऊस. घाटकोपर येथे पेट्रोल पंपावर महाकाय होर्डिंग कोसळले. जवळपास ऐंशी गाड्या दबल्या, अनेक जण अडकल्याची भीती.
Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर बाळे येथे कुबेर संकुल या प्रकल्पात घर आपल्या बजेटमध्ये, तेही अगदी शहर हद्दीत. फक्त एकवीस लाखात आपल्या स्वप्नातील बंगला. बँक लोन सुविधा उपलब्ध. कुबेर संकुल, भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. बुकिंगसाठी संपर्क विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठीच्या टीम इंडियाच्या नव्या जर्सीत होणार बदल. जर्सीवर स्पॉन्सर ड्रीम इलेव्हन मधोमध असल्याने होणार बदल.
राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस तर काही ठिकाणी वादळ, गारपीट आणि सोसाट्याचा वारा सुटला. पुणे Solapur महामार्गावर चाळीस प्रवासी घेऊन जाणाऱ्या बसचा अपघात. ट्रकच्या धडकेत एक ठार, चार जण गंभीर जखमी. आधी ते देशाचा विचार करतात, देशाचा कौलही त्यांनाच. Marathi अभिनेता श्रेयस तळपदेकडून पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक. सध्याची क्रेज पाहता आगामी काळात देशात नक्कीच महेंद्रसिंह धोनीचे मंदिर बांधले जाईल, भारताचा माजी क्रिकेटपटू अंबाती रायडूची प्रतिक्रिया.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
शिरपूरच्या जैन मंदिरातील वादप्रकरणी सोळा जणांविरुद्ध गुन्हा दाखल. देवाच्या दारातच दोनदा झाली होती तुंबळ हाणामारी. आचार्य नयपद्मसागरजी महाराज म्हणाले, फडणवीसांनी Maharashtra साठी विषाचा घोट पचवला, ते असेपर्यंत Maharashtra च्या केसालाही धक्का लागू शकत नाही. निलेश लंके आणि रोहित पवारांनी सुजय विखेंवर केला आरोप. म्हणाले, विखेंनी अहमदनगरमध्ये पैसे वाटून मतदानाची भीक मागितली. बेंगलोर संघाच्या पहिल्या आठ सामन्यात सात पराभव, त्यानंतर सलग पाच सामने जिंकले. प्ले ऑफमध्ये जाण्याची अजूनही संधी. सीबीएसई बोर्डाचा बारावीचा निकाल जाहीर, सत्याऐंशी पूर्णांक नव्वद टक्के विद्यार्थी पास.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
नगरमध्ये निवडणूक आयोगाला हाताशी धरून मतदान केंद्रावर प्रचार. निलेश लंकेंची सुजय विखेंविरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, मशाल अन तुतारी चार जूननंतर राज्यात दिसणार नाही.
मुंबई दौऱ्यादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महिला काँग्रेस काळे झेंडे दाखवणार. रेवण्णा प्रकरणी घेतलेल्या भूमिकेचा निषेध करणार. लग्नाचे आमिष दाखवून अत्याचार, गर्भवती राहिल्यानंतर दिला नकार. Solapur च्या तालुका पोलीस ठाण्यात तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.